आज आपण मस्त खमंग, रुचकर आणि पौष्टिक असे ज्वारीच्या पिठाचे आप्पे पाहणार आहोत. तेही सोडा, इनो, दही, गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ याचा वापर न करता अतिशय पौष्टिक अशी ग्लुटन फ्री अशी रेसिपी आहे आणि अगदी फटाफट तयार होते. जे डायबिटिकवाले असतील किंवा ज्यांना वेट लॉस करायचं असेल त्यांच्यासाठी ही रेसिपी अतिशय उत्तम अशी रेसिपी आहे. लहान मुलांना भरपूर भाज्या घालून असा हा पौष्टिक पदार्थ टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे एका बाउलमध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक पाव वाटी रवा घ्यायचा आहे, बारीक किंवा मोठा कोणताही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिरची घालायची आहे. एक पाव चमचा जिरं, एक चमचा तीळ, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हलकासा ओवा घालायचा आहे, अगदीच हलकासा घालायचा आहे. आणि आता यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत घालत हे सगळं चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जसजसं लागेल तसं पाणी घालायचं आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे साधारणतः दीड वाटी मला पाणी लागलेलं आहे. जशी आप्याची कन्सिस्टन्सी असते त्या पद्धतीने याची मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, ती क्लिप मिस झालेली आहे. आता हे बॅटर एक पाच मिनटं आपण तसंच ठेवून देऊयात. तर इथे एक पाच मिनटं झालेली आहे आणि आता हे बॅटर एक दोन ते तीन मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. जितकं शक्य असेल तसं एका दिशेने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तर इथे एक दोन ते तीन मिनटं चांगलं बॅटर मी फेटून घेतलेलं आहे. तर या पदार्थामध्ये आपण सोडा किंवा इनो वापरणार नाही आहे, मग हा पदार्थ हलका असा कसा होईल? तर त्यासाठी इथे आपण एक दोन ते तीन चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालायचं आहे. याने बऱ्यापैकी पदार्थ हलका व्हायला मदत होते. तसंच आपण एक दोन ते तीन मिनटं हे बॅटर चांगलं असं हलवून घेतलेलं आहे, फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे देखील हलका असा पदार्थ व्हायला मदत होते. तर आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. तर बॅटर मिक्स होते तोपर्यंत इथे मी आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं. त्यात थोडं थोडं तेल घालायचं आणि वरतून थोडे थोडे तीळ घालायचे आहेत, म्हणजे याने छान अशी चव देखील येईल आणि दिसायलाही पदार्थ खूप छान दिसेल. आता हे जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे ज्वारीचं ते यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कोबी, गाजर किंवा पालक, मेथी ज्या तुम्हाला भाज्या आवडत असतील ते त्या या तुम्ही घालू शकता यामध्ये, आणि आणखीनच पौष्टिक असा हा पदार्थ होईल. पौष्टिक आणि ग्लुटन फ्री असा हा पदार्थ आहे, त्यामुळे जे वेट लॉस करत असतील त्यांच्यासाठी देखील हा उत्तम पर्याय आहे. आणि लहान मुलांना सुद्धा भरपूर भाज्या घालून हा पदार्थ बनवून देऊ शकता. अतिशय पौष्टिक आणि चवीला रुचकर असा पदार्थ लागतो. आता बॅटर सगळीकडे घालून झालेलं आहे.
आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि लो टू मीडियम गॅसवर एक तीन ते चार मिनटं हे आप्पे चांगले असे वाफलून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आप्पे एका साईडने छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण परतून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने देखील छान असे खरपूस भाजून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता सगळे अशा पद्धतीने छान परतून घेऊन दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे. तर दुसऱ्या साईडने देखील छान असे हे आप्पे खरपूस भाजून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आप्प्यांना. आणि अतिशय पौष्टिक अशी ग्लुटन फ्री अशी फटाफट होणारी रेसिपी आहे. यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या घालून लहान मुलांसाठी ही रेसिपी बनवू शकता. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते. तर इथे आपले मस्त खमंग, रुचकर आणि पौष्टिक असे ज्वारीच्या पिठाचे आप्पे तयार झालेले आहेत. लहान असो, मोठे असो किंवा डायबेटिकवाले असो, सगळ्यांसाठी हा पौष्टिक असा nashta फटाफट तयार होतो. भरपूर भाज्या घालून तुम्ही लहान मुलांसाठी बनवून देऊ शकता. त्यासाठी सॉस, चटणी याची काहीही गरज भात भासत नाही. नुसताच हा खायला खूपच छान लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपी.